जय हरी. धन्य धन्य अडबंगनाथा, तुमच्या चरणी ठेवितो माथा. गोरक्ष जालिंदर चरपटास्य अडबंग कानिप मचिंद्राद्या चौरंगी रेवानक भरतरी सौन्या भूम्यान भुवर्ण नवनाथ सिद्धा. उद्या दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी होळी पौर्णिमेनिमित्त श्री क्षेत्र अडबंगनाथ संस्थान या ठिकाणी पौर्णिमेच्या निमित्ताने कीर्तन महोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येणार आहे. तरी आपण सर्व भाविकांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. त्यामुळे मी आज तुम्हा सर्वांना श्री क्षेत्र अडबंगनाथ संस्थानच्या वतीने आग्रहाचे निमंत्रण देतो. होळी पौर्णिमेचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. होळी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे जे आ- मनुष्यातील वाईट विचार असतात, वाईट अवगुण असतात, त्या अवगुणांना होळीच्या आगीमध्ये भस्म करण्याची आणि त्या सर्व अ, वाईट विचारांना नष्ट करण्याची उद्या हा पर्व आहे. अशा होळी पौर्णिमेनिमित्त आपण सर्वांनी या ठिकाणी होळी पौर्णिमेसाठी अडबंगनाथ संस्थान या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी पवित्र आणि पावन अशा नाथांच्या तपोभूमीमध्ये, ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांनी लक्ष्मणांच्या अश्रूंनी तयार झालेली पवित्र शिळा आहे आणि त्याच शिळेवर अडबंगनाथांनी बारा वर्ष तपश्चर्या केलेली आहे. अशा पवित्र पावन तपोभूमीमध्ये होळी पौर्णिमा आपण या ठिकाणी साजरा करणार आहोत. या ठिकाणी सर्व आपल्याला येण्याचा योग प्राप्त होणार आहे. तरी आपण सर्वांनी या होळी पौर्णिमेसाठी या ठिकाणी उद्या यायचं आहे. होळी पौर्णिमेमध्ये सर्व अवगुण नष्ट करून, सर्वांचे मतभेद नष्ट करून सर्वांनी एकतेचं प्र प्रतीक म्हणून होळी पौर्णिमा साजरी केली जाते. या ठिकाणी कोणाचाही द्वेष न करता सर्वांना बंधू प्रेमाने, आपण जसे भाऊ बहिणीवाणी वागतो, जसं बंधुप्रेम जसं आपल्यामध्ये असतं, त्या प्रकारे आपण सर्वांनी एकत्र मिळून या ठिकाणी आयुष्य जगायचं आहे. आणि यासाठी या होळी पौर्णिमेतून आपल्याला असा संदेश मिळतो की वाईट अवगुण हे संपूर्ण नष्ट करून एकते एकतेने राहिलं तर आपल्या जीवनाचं निश्चित कल्याण होईल, असं सर्व साधू संत सांगतात. आणि तोच उद्देश म्हणून उद्या होळी पौर्णिमा या ठिकाणी संस्थांमध्ये साजरा होणार आहेत. होळी पौर्णिमेचं महत्त्व म्हणजे या ठिकाणी जेव्हा प्र भक्त प्रल्हाद आपल्याला सर्वांना माहीतच आहे, हिरण्यकश्यपूचा मुलगा भक्त प्रल्हाद, तो भक्त प्रल्हाद म्हणजे नारायणाची भक्ती करायचा, तो सतत नामस्मरण करायचा. पण त्याच्या वडिलांना म्हणजेच हिरण्यकश्यपूला ते काय आवडायचं नाही. हिरण्यकश्यपूला असं वाटायचं की सर्वांनी माझीच पूजा केली पाहिजे, या विष्णू नारायणाची पूजा न करता सर्वांनी माझ्या पूजा केली पाहिजे. त्याने संपूर्ण राज्यामध्ये तसंच आदेश काढला होता, परंतु सर्व लोक घाबरायचे. पण त्याचाच मुलगा जो भक्त प्रल्हाद होता तो भक्ती करण्यासाठी कधी डगमगला नाही. तो फक्त विष्णू नारायणाचीच भक्ती करायचा. हिरण्यकश्यपूची न करता तो नारायणाची भक्ती करत असताना हे हिरण्यकश्यपूला आवडायचं नाही. तर त्याने अनेक वेळा भक्त प्रल्हादाला समजून सांगितलं की तू त्या विष्णू नारायणाची भक्ती करू नको, तो माझा वैरी आहे, त्याच्यासोबत तू म्हणजे त्याची भक्ती तू करू नको. तरी पण भक्त प्रल्हादाने न ऐकता भगवंताचीच भक्ती चालू ठेवली. त्यामुळे हिरण्यकश्यपूने अनेक वेळा भक्त प्रल्हादाला मारण्याच्या योजना केल्या, म्हणजे दरीवरून उंच डोंगरावरून दरीमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला. पण भक्त प्रल्हादाची भक्ती एवढी म्हणजे निष्काम होती की भगवंत संपूर्ण त्यांना त्या वेळेत वाचून घ्यायचे, म्हणजे त्यांची रक्षा करायची. त्या ठिकाणी हत्तीच्या पायाखाली तुडवण्याचा प्रयत्न हिरण्यकश्यपूने केला, तरी पण भक्त प्रल्हादाला काही झाले नाही, भगवंताने त्यांची रक्षा केली. असे अनेक कारण त्या हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला मारण्यासाठी केले, परंतु हिरण्यकश्यपूला भगवंताने त्या संपूर्ण याच्यातून कटकारस्थानामधून वाचवले. आणि शेवट हिरण्यकश्यपूने त्याची बहीण म्हणजे होलिका हिला सांगितलं की तू आता या भक्त प्रल्हादाला मांडीवर घे आणि अग्नीच्या चितेवर बैस आणि याला जाळून भस्म कर. कारण की होलिकेला असा वरदान होता की होलिका ही अग्नीवर विजय प्राप्त करणारी होती, म्हणजे तिला अग्नी काही करू शकत नव्हता. पण असं त्या ठिकाणी असं केल्यानंतर हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला होलिकडे होलिकाकडे दिलं आणि होलिका त्या अग्नी पेटवला आणि त्या चितेवर जाऊन बसली. त्या भक्त प्रल्हादालाही मांडीवर घेतलं आणि संपूर्ण चिता पेटवल्यानंतर त्या ठिकाणी अग्नी प्रज्वलित झाला आणि त्या अग्नी प्रज्वलित झाल्यानंतर होलिका त्या ठिकाणी त्या अग्नीमध्ये जळून भस्म व्हायला लागली. तेवढ्यात तिच्या लक्षात आलं, म्हणजे त्या ठिकाणी आकाशवाणी झाली. आकाशवाणी झाल्यानंतर त्या ठिकाणी असं सांगितलं की तुला मी वरदान दिलेलं होतं तर ते फक्त चांगल्या कामासाठी, तू जर या वरदानाचा वाईट उपयोग केला तर त्यातून तुझं म्हणजे चांगलं होणार नाही, असा वरदान त्या ठिकाणी तिला दिलेला होता. तेव्हा तिच्या लक्षात आलं आपण तर चांगल्या कामासाठी हे कार्य करत नाहीये, भक्त प्रल्हादाला मारण्यासाठी योजना आहे. त्यामुळे त्या होलिकेमध्ये त्या होळीमध्ये होलिका तिचं भस्म त्या अग्नीमध्ये झाला आणि भक्त प्रल्हादाला काही नाही झालं. त्या दिवसापासून त्या दिवशी होलिका म्हणजे होळी हा दिवस साजरा करतात. आणि त्या ठिकाणी जसे होळी ही दुष्ट होती, तिचा जसा भस्म त्या ठिकाणी झाला, तसंच आपल्यातील जे अवगुण आहेत, वाईट विचार आहेत, वाईट संगत आहे, ती संपूर्ण त्या ठिकाणी होलिकेमध्ये भस्म करून, होळीमध्ये भस्म करून सर्वांनी नवचैतन्य असा वसंताचा ऋतू जो प्रारंभ होतो, फाल्गुन या ठिकाणी फाल्गुन पौर्णिमा जी आहे त्या ठिकाणाहून तिचा भस्म होतो आणि त्या ठिकाणी वाईट विचारांचं नष्ट होऊन सर्वांमध्ये मतभेद वाई बाजूला होऊन त्या ठिकाणी चांगली आयुष्य आणि चांगले संपूर्ण एकतेचं प्रतीक म्हणून आपण होळी साजरा करतो. अशा होळी पौर्णिमेसाठी उद्या तेरा मार्च दोन हजार पंचवीस वार गुरुवार आणि त्या दिवशी म्हणजे या ठिकाणी योगायोग बघा, त्या ठिकाणी उद्या गुरुवार आहे, त्यातल्या त्यात पौर्णिमा आणि होळीचाही त्या ठिकाणी या त्रिवेणी संगम असा उद्या आपल्याला योगायोग या ठिकाणी अडबंगनाथ संस्थांमध्ये बघायला मिळणार आहे. तरी या ठिकाणी उद्या पौर्णिमेच्या उत्सवानिमित्त रायबा महाराज व मगर वाळकी यांचे जाहीर हरिकीर्तन होणार आहे आणि स्वामी अरुणनाथगिरी महाराज यांचं सत्संग सोहळा या ठिकाणी होणार आहे. आणि समस्त ग्रामस्थ पारायण वाचक मंडळी दवणगाव यांच्या वतीने भव्य दिव्य असा महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. तरी आपण सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी पौर्णिमेच्या उत्सवासाठी श्री क्षेत्र अडबंगनाथ संस्थान या ठिकाणी उपस्थित राहायचे आहे. सर्वांना स्वामी अरुणनाथगिरी महाराज श्री क्षेत्र अडबंगनाथ संस्थानच्या वतीने होळी पौर्णिमेसाठी जाहीर आमंत्रण. जय हरी, जय अडबंगनाथ.